ही लढाई कोणाची होती पूर्वी एवढ्या प्रस्थापित लोकांची? ही होती शिवसेनेची आणि काँग्रेसची होती की नाही? कोण? शिवसेना किंवा काँग्रेस? बाळासाहेब ठाकरे म्हणतात की हे शिवसेना कदापि केव्हाही जीवनात हे काँग्रेसच्या बरोबर जाणार नाही. हे कोणाचं वाक्य आहे? हे बाळासाहेब ठाकरेंचं वाक्य आहे. आणि आज उद्धव बाबा ठाकरे काय करायला लागलेले आहेत? काँग्रेसशीच हात मिळवणी केलेली आहे. मग ही राजकीय नीतिमत्ता राहिली कुठं? म्हणजे हे नंबर 1 गद्दार कोण आहेत? हे लोक आहेत. आणि मग खोकेवाले हे नंबर 2 गद्दार आहेत. आणि हेच लोक महाविकास आघाडीतले, हेच लोक महायुतीतले लोक बोट दाखवतात आमच्याकडं आणि म्हणतात ही बी टीम आहे. काय संबंध काय बी टीमचा? म्हणजे आम्ही काही मोठा विचार नाही करायचा? संभाजी छत्रपतींनी मोठं व्हायचं नाही, दीपक केदारनी मोठं व्हायचं नाही, माधवराव देवस्करांना मोठं व्हायचं नाही, माधवराव तळेकरांनी मोठं व्हायचं नाही, दीपक केदार काय स्टार प्रचारक होऊ शकत नाहीत, माधवराव तळेकर सर स्टार प्रचारक होऊ शकत नाहीत. म्हणजे ज्यांच्याकडे पैसा, ज्यांच्याकडे जे प्रस्थापित आहेत ते स्टार प्रचारक. आम्ही नाही स्वप्न बघायचे काय? तुम्हीच नुसते तुमच्याकडे पैसा आणि घराणेशाही आहे म्हणूनच तुम्ही स्वप्न बघायचे. ओ, दोन दोन टाइम आमदारकी तुम्ही भोगवलेली आहे, अनेक तुमच्याकडे पैसा एवढा आहे. ओ, काय केलं या हिमायत हिमनगरचं आणि तुमच्या खतगावचा विकास? साधा इथं ST stand नाही, इथं रुग्णालय नाहीत, प्राथमिक आरोग्य केंद्र नाहीत, शिक्षण संस्था नाहीयेत, इथं MIDC नाहीये. आणि इथे तुम्ही भाषण काय करणार आहे? काय करताय भाषण तुम्ही इथून? मला आश्चर्य आहे, मला आश्चर्य वाटते. भाषण एकच, सध्या एकच लेटेस्ट जे चांगल्या शब्दात दीपक भाईंनी सांगितलं, लाडकी बहिणींना काय काय दिलेलं, ठीक आहे तुम्ही दिलं, चांगली गोष्ट आपण समजू. हे कुठनं पैसे आले ते दीपकभाई केदारने सांगितलं. तुम्हाला हे माहित आहे का हे पैसे कसे उभार केले आणि कशात? हे तुमचे पैसे आहेत, तुमच्यावर उपकार करायला लागले, ते दाखवतात आम्ही काय ते करायला लागलोय तुमच्यासाठी. उपकार आपण त्यांच्यावर करायला लागलोय. हे तुम्हाला माहित आहे कशासाठी, कशा पद्धतीने? किती जणांना इथं GST माहित आहे सांगा, हात वर करा नुसतं सांगा, किती जणांना GST माहित आहे? 8-9 लोकांना नुसतं माहिती आहे सगळ्या ह्याच्या. GST म्हणजे काय? तुमच्या दररोजच्या जीवनावश्यक वस्तूमध्ये हा सगळा GST असतो. टूथपेस्ट घेतली, GST आहे, लावला टॅक्स त्याच्यावर. तुम्ही पाणी पिता, टॅक्स आहे. कपडे घेतले, टॅक्स आहे. सगळ्या गोष्टीवर टॅक्स आहे. तुम्ही शेतीची वस्तू, शेतीचे सगळ्या सगळ्या जे काय शेतीच्या बाबतीत खतं लागत असतील, तुम्ही खतं घेतले, GST आहे.
आणि ह्या जीएसटीच्या माध्यमातूनच हे सगळे पैशाच्या माध्यमातून तुम्हाला हा उपकार करून दाखवतात की आम्ही सगळ्या भगिनींना 1500 रुपये दिले आणि मग महाविकास आघाडी सुद्धा म्हणते आमच्या अजेंडात आम्ही 3000 रुपये देऊ. किती लोकांना खेळवायचं, किती लोकांना खेळवायचं? हे परवडणार आहे का महाराष्ट्राला? जाती विषमता वाढून टाकायला लागले सगळे. 75 वर्षात इतकी वाईट परिस्थिती केव्हाही महाराष्ट्राने पाहिलेली नाहीये. इतका गलिच्छ राजकारण एवढा महाराष्ट्राने केव्हा बघितलं नाहीये. दोन शिवसेना, दोन राष्ट्रवादी, कोणी विकासावर बोलत नाही, कोणी म्हणत नाही 2029 ला हा आमचा रोड मॅप आहे, हा आमचा ब्लू प्रिंट आहे, हा आमचा अजेंडा आहे. 2034 ला आम्हाला महाराष्ट्राला देशात नाही तर देशाच्या बाहेर सुद्धा महाराष्ट्र कशा पद्धतीने आम्हाला न्यायचंय, आम्हाला शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र कसा करायचा आहे ह्याच्यावर कोण बोलत नाही. आणि मग सकाळी सांगितल्याप्रमाणे दीपक केदारनी कोण सकाळी टॉ टॉ कॉ कॉ तिथं बोलते, ह्याच्यावरच चर्चा. कोणतरी म्हणते डॉग आहे, कुत्रा आहे, ह्याच्यावरच चर्चा. पण विकासावर का बोलत नाही तुम्ही? मला सांगा, इथं मुख्यमंत्री किती किती जण अनेक मुख्यमंत्री झाले ते तुमच्या नांदेड जिल्ह्यात. काय केलं हो तुम्ही नांदेडसाठी? काय केलं तुम्ही नांदेडसाठी? हदगाव बाकी सगळं सोडून द्या, हदगाव हिमायतनगरसाठी काय केलं तुम्ही सांगा? काय केलं? सगळ्यात दुर्गम तालुका, सगळ्यात गरीब तालुका जर बघितला या नांदेड ह्याच्या पूर्ण, तर हा हिमायतनगर आणि आपला तुमचा हदगाव आहे. हाय की नाही? मी खोटं बोलतोय काय सांगा? तुमच्यासाठी बोलतोय, माझ्यासाठी नाही. हाय की नाही सगळ्यात गरीब तालुका? तुमच्याकडे रोजगार आहे? कुठं इंडस्ट्री आहे? आणि मग ह्या प्रस्थापित लोक गाड्या पाठवतात, माणसं आणि मग आपण त्यांच्या टाळ्या वाजवायचे, घरी पाकिट पाठवून देतात मग काहीतरी. हे किती दिवस सहन करायचं आपण? किती दिवस चालवायचं? बंधू भगिनींनो, माझी विनंती आपल्याला, पहिल्यांदा आम्ही काहीतरी धाडस केलेलं, पहिल्यांदा आम्ही काहीतरी प्रामाणिक पद्धतीने आम्ही पुढे जायला लागलो. दीपक भाई केदारची माझी जास्त ओळख नाही होती, थोडीच ओळख आहे माझी, दोनदाच भेटलो त्यांना, लगेच जुळलं आमचं, लगेच जुळलं. का जुळलं? शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा विचार आहे म्हणून जुळतं ते. प्रामाणिकपणे आमचा त्याच्यात प्रामाणिकपणे. हा माधवराव देऊस्कर <clears throat> आणि दीपक केदार सगळ्यात शत्रू होता का नाही?
काय एकत्र आलेत? संभाजी छत्रपती निमित्त आहे एकत्र आलेत, कारण का हा शिवाजी महाराजांचा, शाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊन पुढे जायचं आहे. हे एकत्र आलेत कारण का त्यांना सुद्धा पटायला लागले की ह्याच्यात प्रामाणिकपण आहे. त्यांना काहीतरी संभाजी छत्रपतींना या स्वराज्याच्या माध्यमातून काहीतरी प्रामाणिक करायचं आहे. हा संभाजी छत्रपती आताच टपकला नाहीये. घरदार सोडून, राजवाडा सोडून मी 15 ते 20 वर्ष सामान्य माणसासाठी राबतोय. सगळ्या बहुजन समाजातल्या लोकांना एकत्र आणण्यासाठी मी राबायला लागलो. आत्ता धाडस केली मी, आत्ता धाडस केली मी की आपण काहीतरी नवीन पक्ष काढू. एक नवीन पक्ष काढून खऱ्या अर्थाने सामान्य माणसाला त्याचं चीज देऊ, सामान्य माणसाला न्याय मिळवून देऊ. या स्वराज्याच्या निर्मितीच्या माध्यमातून या गरीब लोकांना, या सामान्य लोकांना, जे खऱ्या अर्थाने नुसत्या प्रस्थापित लोकांच्या जे अडकून बसलेत त्याच्यात ह्या सगळ्या संकटातनं बाहेर काढू आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्रात शिवाजी महाराज आणि शाहू फुले आंबेडकरांचा विचार परत रुजवण्यासाठी आमच्यासाठी हा प्रयत्न आहे. अनेक लोकांना वाटलं <clears throat> की संभाजी छत्रपती हा मराठा आहे, संभाजी छत्रपती हा मराठा आहे म्हणून मराठ्यांसाठी लढतो. चुकीचं आहे. हो, मला ज्याच्या घरात तुमचा जन्म होतो, ज्या जातीत तुमचा जन्म, त्या जातीला तुम्ही प्रेम करायलाच पाहिजे. पण शिवाजी महाराजांनी सुद्धा हिंदवी स्वराज्य ज्यावेळी स्थापन केलं ते एका जातीसाठी नाही तर 18 पगड जात 12 बलुतेदारांचं हे स्वराज्य होतं. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी सुद्धा नुसता मराठ्यांचा उद्धार केला नाही. राजर्षी शाहू महाराजांनी जे वंचित आहेत, जे गरजू आहेत, ज्यांना त्याला संरक्षण ज्यांना पाहिलंय, त्यावेळी त्यांनी SC, ST, OBC आणि मराठा समाजाचा समावेश केला होता. आज प्रामुख्याने मराठवाड्यात मराठा हा समाज आज बाजू फेकलेला आहे, बाहेर लांब फेकलेला गेलेला आहे. आणि त्या मराठवाड्यातल्या मराठ्यांना त्या एका छताखाली आणावं, त्यांना छत्र असावं, आणि म्हणून माझा हा लढा ह्या गरीब मराठ्यांचा आणि प्रामुख्याने मराठवाड्यातल्या मराठ्यांसाठी. आता हे देणार कसं? कोणी कोणी याचं नुकसान केलंय आज मला काही याच्यावर बोलायचं नाही. पण ह्या मराठवाड्यातल्या मराठा समाजाला न्याय द्यायचा नाही. मग इथे मोठे मोठे अनेक बोके बिके ते येतात आणि माझ्याबद्दल वाईट जे बोलतात. मगाशी मला वाटतं माधवरावांनी बोलून दाखवलं की छी, मला त्यात पडायचं नाही, मला पडायचं नाही त्याच्यात. सांगायचं इतकंच आहे मला की माधवराव देऊस्कर हा खरा प्रामाणिकपणाने तुमच्यासाठी लढा उभा केला त्यांनी. मागा पुढे त्यांनी काही बघितलं नाही. 7-8 वेळा जेलला गेला तर ह्या गरीब मराठ्यांना न्याय मिळत नाही, शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना कुठे त्यांचे अन्याय होत असल्यामुळे त्यांनी आंदोलन केले. मग ह्या लोकांनी केवळ या लोकांना, अशा लोकांना तुम्ही निवडून द्यायचं नाही. ज्याच्याकडे पैसा त्यालाच निवडून देणार का तुम्ही? मला सांगा, ज्याच्याकडे पैसा त्यांनाच तुम्ही निवडून देणार? देणार का नाही? देणार का नाही देणार?
नाही देणार का? नाही देणार की हो म्हणा. ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांनीच निवडून यायचं. बहुतेक नाही वाटतं. मग आवाज मला ऐकायला पाहिजे नाही, मग कशा स्वराज्याचं भाषण करायचं आपण? ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांनाच तुम्ही निवडून देणार. ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांनाच निवडून देणार. मग ह्याच्यासाठी स्वराज्याची निर्मिती आहे. मग तुम्ही लक्षात ठेवायचं, किती नंबर कशावर मारणार बटन? पेनाचं निब, पेनाचं निब. कशावर मारणार बटन? आणि म्हणून बंधू भगिनींना सांगतो, बराच वेळ झालेला आहे, आम्हाला सगळ्यांना जायचंय परत, <clears throat> सगळ्यांना मेहकरला जायचंय, पंढरपूरला जायचंय, सगळे मेन आपले काय म्हणतात स्टार प्रचारकांना. मला उद्या परत सकाळी लवकर निघायचंय, आपण एवढा उशिरा थांबलोय. आणि म्हणून मी जास्त काय न वेळ घेता मी आपल्याला परत एकदा एवढंच सांगू इच्छितो की आपण इथं निघताना जाताना एकच विचार करा, एकच विचार करा की आपण तिथं 1.5 1.75 तास थांबलोय, तर किंबहुना जास्त थांबलोय आपण. आम्ही कशासाठी आलोय? आणि आम्ही परत जाताना हे स्वराज्य पक्ष इथं जे जे काही भाषणं झाले हे प्रामाणिक भाषणं होते का नाही? ह्याच्या मागं काय ती स्वार्थ आहे का आमचा? इथल्या पूर्वीच्या सगळ्या नेते मंडळींनी जे नंबर 1 नंबर 2 जे नावं तुम्ही घेता, ते काँग्रेसचा असेल आणि आताचा शिवसेना, हा तो एकनाथ शिंदेचा शिवसेना जो आलाय मध्ये, ह्या लोकांनी तुमच्यासाठी काय केलंय? म्हणजे 50-75 वर्ष नुसतं तुम्हाला खोटं गंडूच सगळे आलेले आहेत. ह्यांना तुम्ही मतदान करणार का? त्याचा विचार करा. एवढंच मी आपल्याला सगळ्या सांगू इच्छितो. आणि आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिला याबद्दल मी सगळ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. असंच प्रेम याच्या पुढे आमच्यावर राहावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि माधवराव देवस्करांना आमदार करावं एवढं मी सगळ्यांना परत एकदा विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय स्वराज.